नमस्कार, मी Archana Patil. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत गेल्या महिनाभर जे काही अर्ज भरले होते तर त्या अर्जांची पडताळणी होऊन प्रत्येक जिल्हानिहाय पात्र लाभार्थ्यांच्या याद्या जाहीर व्हायला लागलेल्या आहेत. येत्या काही दिवसामध्ये पात्र लाभार्थ्यांच्या खात्यावरती जुलै व ऑगस्ट महिन्याचे तीन हजार रुपये जमा करण्यात येतील. याद्या जाहीर झाल्यानंतर काही पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये एक रुपया आलेला आहे. तर हा एक रुपया कुठला आहे? या योजनेच्या लाभामधील हे पैसे आहेत का, की लाभ म्हणून हा फक्त एक रुपया आलेला आहे? तर या संदर्भात वेगवेगळ्या चर्चा होत आहेत. ज्या महिलांच्या खात्यावरती एक रुपया जमा झालेला आहे फक्त त्याच महिलांना पंधराशे रुपये मासिकचा लाभ मिळणार आहे का, किंवा ज्या महिलांच्या खात्यावरती हा एक रुपया जमा झालेला नाही तर त्यांना लाभ मिळणारच नाही का? हा एक रुपया खात्यामध्ये जमा होण्यापाठीमागचा नेमका काय विषय आहे तर हे महिला बालकल्याण विभागामार्फतच आपण आज समजून घेणार आहोत. महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी या संदर्भातलं जे काही स्पष्टीकरण दिलेलं आहे तर ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वात पहिल्यांदा आपल्यापर्यंत पोहोचतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील पात्र लाभार्थ्यांच्या ज्या याद्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत तर त्या याद्यांची तांत्रिक पडताळणी सुरू आहे. सध्या महिला व बालविकास विभागामार्फत या संदर्भामध्ये सूचना प्रसारित करण्यात आलेल्या आहेत. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी या संदर्भात जी माहिती दिलेली आहे तर ती आपण पाहूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची तांत्रिक पडताळणी सुरू, पात्र महिलांच्या बँक खात्यात एक रुपयाच जमा होईल अशा अफवांवर विश्वास ठेवू नये, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे. तर अशा संदर्भातील माहिती या वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर याच्या संदर्भातली जी काही सविस्तर वृत्त आहे तर ते आता आपण खाली पाहणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला राज्यात उत्तम प्रतिसाद मिळत आहे. या योजनेचा लाभ देण्यासाठी तांत्रिक पडताळणी सुरू करण्यात आली आहे. या तांत्रिक पडताळणीसाठी काही पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये एक रुपया जमा होईल. जमा होणारा हा एक रुपया लाभार्थ्याच्या सन्मान निधीचा लाभ नाही तर तांत्रिक पडताळणीचा एक भाग आहे असे सांगून कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन महिला व बालविकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी केले आहे. आदिती तटकरे मंत्री पुढे म्हणाले की या योजनेद्वारे अर्ज सादर केलेल्या निवडक पात्र महिला अर्जदारांच्या खात्यात पैसे जमा होईपर्यंत या संपूर्ण प्रक्रियेची तांत्रिक पडताळणी करण्यात येत आहे. त्यासाठी प्रायोगिक तत्वावर काही निवडक महिलांच्या बँक खात्यात प्रत्येकी एक रुपया जमा करण्यात येत आहे. ही पडताळणी पूर्ण झाल्यानंतर पुढील प्रक्रिया सुरू करण्यासाठी निश्चितपणे मदत होणार आहे.
हा एक तांत्रिक प्रक्रियेचा भाग असून याबद्दल कुठलाही प्रक्रियेचा गैरसमज किंवा कोणत्याही अपप्रचाराला बळी पडू नका, असेही मंत्री आदित्य तटकरे यांनी सांगितले आहे. त्यामुळे महिलांनी घाबरून जाण्याची काही आवश्यकता नाही. जरी तुमच्या खात्यामध्ये एक रुपया आला नसेल तरी देखील काही हरकत नाही, लवकरच पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये लाभाची रक्कम जमा होईल. निश्चितच आपल्या खात्यामध्ये एक रुपया कुठला आला, कसा आला, कशासाठी आला या संदर्भातील आपल्या सर्व शंकांचं निरसन या व्हिडिओमध्ये झालेलं असेल. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, सर्वांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा व व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.